चालू आहे, चालू आहे. घ्या सर व्यवस्थित. हा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
मुखी घास खाता करावा विचार, कशासाठी मी हे अन्न सेवनार, माझ्या हातून घडू दे शुभक्त सेवा, म्हणूनच मिळवी शक्ती मुक्ती देवा. हरी बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
आज आमचा योग आला की हरिभक्त परायण संजय महाराज निकम यांच्या शब्दाला मान देऊन धावत्या भेटीत का होईना, परंतु आमचे गुरुवर्य महाराज धायरेकर महाराज यांच्या सहकार्याने आम्हाला आज इथे येणं झालं. खूप धन्यवाद. आणि त्यात म्हणजे या ठिकाणी आमच्या माय माऊली माझ्या आईचा मला आशीर्वाद मिळाला खूप. ज्याच्या घरी असते बाप आणि आई, तिथंच असते खरी विठ्ठल रुक्माई. मी आवर्जून फक्त आता धाव धावत्या वेळेत होतो म्हणून माझ्या मुखातले उच्चार नाही, तर मी विचारतो तुमच्या घरी आई आहे का, वडील आहे का, असले तर मी येणारच. पण सुदैवाने बघा कसं आईचं दर्शन झालं. खूप धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला, खूप धन्यवाद संजय महाराज. आमच्या पण सोबत बसला की आमच्या वहिनीना पण, वहिनीला घ्या लोक, वहिनीला धन्यवाद द्या.
धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद महाराज. धन्यवाद.
धन्यवाद माझ्या आई. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
क्या बात आहे.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.